भाऊ रे, आपला कसमादे पट्टातील एक गरीब शेतकरीनी ए- एकच एकरमा दोनशे झाडमा साडेचार ते पाच टन माल काढा हो. फार अ, कर्तृत्वास्पद गंमत छे हो. हा, तर एकच वर्षाच झाड शे म्हणा भाऊन.
हा बोला.
माल बिल एक नंबर शे. साडेतीनशे ते चारशे ग्रॅमनं फळ शे, एकच फळ पहिलाच लाट.
होय.
भाऊन काही उदारी नाही, काही नाही, काही नाही. सर कष्ट करीन, अं, सर मेहनत घेईन हाही करेल. सांगा भाऊ दोन चार शब्द.
दर आठवड्याला
मी सांगू लागू का अण्णा तसे
हां हां, काही नाही, काही नाही, तर कसे बी बोला, काही टेन्शन नाही.
माझं बोलणं पडी ते बरोबर वाटेल.
आठ दिवसात फवारा घेत होतो आम्ही आणि
हां
जा जोरात बोला.
सातत्याने चालू होतं.
हां
बापू पवार जे आहेत आपले दुकानदार, त्यांचंच, हां, बंडू शेटांचे त्यांचंच गायडन्स होतं, त्यांच्या याच्यावरच चालू होतं आपलं.
हां ब हां, बंडू शेवाळ. हां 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 हां
काही डॉक्टर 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 नाही,
आता बाळा मिस्त्री
हा बोला, आगमन करा ना.
कोणी नाही, कोणी
हां, ब बापू.
यांचं आगमन झालेलं आहे.
हां, बापू भाऊंच्या याच्यावरच चालू होतं आमचे बंडू.
तर बाळा मिस्त्री हे सुद्धा दोन शब्द बोलावे.
हां हां
त्यांचं मनोगत करावे.
थांबा आता. बाळा मिस्त्री, तुम्ही दोन शब्द बोला.
हां, सांगा बाळा भाऊ, बोला.
बोला.
मी आता रस्त्याने जात होतो, अण्णा त्यांचा माल इथं तोडणी चालू होती मालाची.
हा हा
तर पाहिलं मी त्यांचा एक एकरमध्ये त्यांनी साडेपाच टनचा दरम्यान माल आहे इथं आता. तर त्यांनी
प्रभावशाली काम केलं मग.
उत्कृष्ट फवारा मारून त्यांनी स्वतःहून काबार
कश
कष्ट केले,
कष्ट करून हे डाळिंबचं एवढं फळ चांगलं आणि फळ एकदम चांगलं चांगलं अतिशय वाढलेलं आहे आणि पहिलाच बारमध्ये त्यांनी एकदम मस्त फळ आलेलं आहे.
उत्पन्न काढलं पाचशे ग्रॅम ना.
आणि योगेश शेवाळे भाऊंनी त्यांना चांगला भाव दिलेला आहे आणि त्यांनी एवढं काबार कष्ट करून आणि गावातून चांगली फवारणी आणलेले चांगले चांगले इथं मारलेले आहेत आणि योगेश भाऊंनी त्यांना चांगला भाव दिलेला आहे.
चालेल.
त्याचे मेहनतले फळ हो ना बुवा.
मेहनत फळ आलेलं आहे,
मेहनतले, हा मेहनतला पोळा
हम्म
तरी त्यांना काही फवारे कोणाला बाग काढायचा राहिला काही राहिलं त्यांना विचारत जा.
चांगले मार्गदर्शन चांगला देतीन बुवा असं.
चांगले मार्गदर्शन चांगलं आहे त्यांचं, फार व्यवस्थित माल काढलेला आहे आणि ते बी एक एकरमध्ये काढलेला आहे.
हम्म हां, मालनी साईज बी चांगली शे, माल बी चांगला शे आणि सर्वात महत्त्वानं कष्ट भरपूर करायला भाऊनी.
भरपूर केलं.
हा,
आज तुम्ही कॅरेट बी बघू शकता
भरपूर कष्ट केले.
हा
आणि लक्ष्मण तोडायला होता.
लक्ष्मण पाहू.
आता तुम्ही एक कॅरेट बघा, कॅरेटे बी भरून राहिल्या आज बागात. हे बघा, कॅरेटे बी भरल्या मस्त.
तो नीटच आपलाच बाग शे पुरा.
पुरा बाग आपल्याला आपलाच आहे. बघा बघा, निम्मा निम्मा तुटून गेलेला आहे, निम्मा बाग अजून बाकी आहे.
कसं मारा ते कसं मारा मालेगाव जायला, मी मालेगाव जायला.
लक्ष्मण घे भो.
सागर भाऊ बी भेटना आणि आपला बाळा बाळा भाऊ आते वंता मालेगावती मस्त. मालेगावती आल्या आल्या त्याचे माल पाया, माल बी पा कस काय माल.
माल एकदम एक नंबरशी अण्णा त्यासनं अशा माल मालेगाव तालुका मा एक एकर मा काढा, दहा एकर वाला आले दोनशे दोनशे झाडच मा
दोनशे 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 झाडच मग.
सांगा.
व्यवस्थित दर्जा दिला आणि योगेश भाऊ शेवाळे या पुरा पाटणाना आणि मालेगाव तालुकामध्ये
शशिकांत शशिकांत आयरे यांच्या यांच्या मार्गदर्शन.
शशिकांत आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बंडू शेठ यांनी, बापू पवार यांनी त्यांना फवारणीचे औषधं दिले, भरपूर मार्गदर्शन केले आणि म्हणून त्यांनी एक एकरमध्ये माल काढला.
बंडू शे बंडू शेटकडे हो. मार्गदर्शन केलं.
कोणाला जर गरज पडली, माहीत नसलं तर त्यांना विचारत जा.
हम्म. मार्गदर्शन चांगलं करतील बॉस.
मार्गदर्शन चांगले करतील.
सागर भाऊ आहे ना इकडे मालतोडी.
जय अण्णा.
<laughs> काही नाही, काही नाही, काही टेन्शन नाही.